नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन डोंगरे, Rokh Thok Arjun Dongare या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी आज आपल्यासमोर एक गंभीर आणि ज्वलंत सवाल घेऊन येत आहे. महाराष्ट्रात कायद्याचे राज्य की गुंडाचे? जेव्हा एखादा सामान्य नागरिक आपल्या सुरक्षेसाठी शस्त्र परवाना मागतो तेव्हा त्याची हजारो प्रकारे चौकशी केली जाते, त्याचा संपूर्ण इतिहास बघितला जातो, त्याचे संपूर्ण आयुष्य उलथून पाहिले जाते. पण जेव्हा एखादा गुंड परवाना मागतो तेव्हा मात्र सगळी यंत्रणा त्याच्या पायाशी झुकते. मित्रांनो, पोलीस सांगतात की या व्यक्तीला शस्त्र परवाना देऊ नका, तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, त्याचा इतिहास काळा आहे, तरी सुद्धा त्याच्यासाठी आदेशावर सही होते, फाईल पुढे सरकली जाते आणि परवाना मिळतो. मग प्रश्न विचारायलाच हवा, अधिकार कुणासाठी वापरले गेले, गुन्हेगारासाठी की सामान्य माणसासाठी? आज महाराष्ट्रात गुंडांच्या टोळ्या उघडपणे हाहाकार माजवत आहेत. रस्त्यावर कोयते फिरवले जात आहेत, गाड्या पेटवल्या जात आहेत, दिवसाढवळ्या खून, दरोडे, धमक्या आणि त्यामागे कोण तर राजकीय संरक्षण मिळालेले गुंड प्रवृत्तीचेच माणसं आहेत. मित्रांनो, दुर्दैवाने म्हणावे लागते की ज्या माणसाने समाजाचा संरक्षण करण्याचं करायचे आहे त्याच्याकडूनच गुंडाचे संरक्षण केले जात आहे. महाराष्ट्रासाठी लज्जास्पद चित्र आहे. गुंडांना तिकीट मिळतात, पदं मिळतात आणि जेव्हा त्यांचा फोटो नेत्यासोबत व्हायरल होतात तेव्हा समाजातील सामान्य माणसांना कायद्यावरचा विश्वास उडतो. मित्रांनो, लोकशाहीच्या मंदिरात जर गुन्हेगार बसले तर कायद्याचं राज्य कसे टिकेल? हीच लोकशाहीची थट्टा आहे, हीच आपल्या व्यवस्थेतील शोकांतिका आहे. मित्रांनो, दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या काळात पुण्यात जे टोळी युद्ध पेटले त्यात कोणत्या प्रवृत्तीच्या लोकांचा सहभाग होता हे सगळ्यांनाच माहीत आहे. त्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या माणसाला जर सरकार स्वतः परवाने देत असेल तर प्रश्न विचारायलाच हवा. गृहराज्यमंत्री साहेब, तुम्ही तुमचा अधिकार वापरलात, पण कुणासाठी वापरला आणि का वापरला? गुन्हेगाराचं संरक्षण करणार करणारं राजकारण आणि त्यात सामील झालेले प्रशासकीय प्रशासनाची लाचारी हे महाराष्ट्राच्या लोकशाहीला कलंक आहे.
चार मतासाठी, चार पैशासाठी आपली प्रतिष्ठा विकणाऱ्या या यंत्रणेचा यंत्रणे यंत्रणेवर प्रश्न विचारायलाच हवा. म्हणून आज मी विचारतोय, कायद्याच्या राज्यात संरक्षण कुणाला मिळायला हवं? सामान्य माणसाला की गुंडांना? आपणच ठरवायचं आहे. आपल्याला कायद्याचं राज्य हवं की गुंडांचे साम्राज्य? ही वेळ आहे डोळे उघडायची, आवाज उठवायची आणि अन्यायाविरुद्ध उभं राहायची. एवढेच आज मी आपल्या सोबत बोलत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.